नमस्कार मित्रांनो, मी sunil ratate आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आज आपल्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ आहे आणि आज मी आहे दापोलीमधले दाभीळ गाव. तिथे एक अशी लेडी जिने सामाजिक कार्यामध्ये एक मोठं काम केलेलं आहे आणि त्यांना एक पुरस्कार मिळालेला आहे. आणि निमित्त असं आहे की आपणच त्यांच्या घरी आहोत. RCM बिझनेसमध्ये ते मॅडम काम करतात. आज आम्ही RCM बिझनेसचं बॉडी चेकअप कॅम्प आणि एक मीटिंगसाठी इथे आलेलो, तर त्या निमित्ताने इथे भेट झालेली आहे. तर आपण पुढचा आजपर्यंत त्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सोबत त्यांचे मिस्टर पण आहेत, तर आपण त्यांच्याकडे चर्चा करूया मित्र. नमस्कार मित्रांनो, हे आहेत त्यांचे मिस्टर गौतम नेवरेकर सर. आज दोन्ही नवरा आणि बायको हे खांद्याला खांदा देऊन सामाजिक कार्यामध्ये काम करतात आणि बिझनेस पण आपल्या RCMचं करत आहेत. तर आपण पहिल्यांदा सरांना विचारणार आहोत त्या पुरस्काराबद्दल त्यांना कसं वाटतंय आणि थोडक्यात त्यांची माहिती जाणून घेऊया. सर, नाव तुमचं?
माझं नाव गौतम कानू नेवरेकर, मुक्काम पोस्ट दाभीळ, तालुका dapoli, जिल्हा रत्नागिरी. गेले 25 वर्ष माझी मिसेस समाजकार्यामध्ये वाहून गेलेली आहे आणि तिला संपूर्ण आमच्या घरच्यांचा संपूर्ण पाठिंबा असल्याने ते आज पुढे 25 वर्ष काम करते.
कसं वाटतंय तुम्हाला?
तर खूप छान, माझे घरचे सर्व फॅमिली खुश आहेत.
ओके, ट्रॉफी मॅडम का. हा, तर आपण ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्याकडून आज माहिती जाणून घेणार आहोत. मॅडम किती वर्ष राजकारणामध्ये आहेत, सामाजिक कार्यामध्ये आहेत, त्यांचे अनुभव काय आहेत, तर ते जाणून घेऊया. मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव रेश्मा गौतम नेवरेकर, मुक्काम पोस्ट दाभीळ, तालुका dapoli, जिल्हा रत्नागिरी. या मी दाभीळ गावीमध्ये लग्न झाल्यापासून राहत आहे आणि मला माझ्या घरातून माझे सासू सासऱ्यांचं मला एक पुण्य म्हणावं लागेल की त्यांनी मला समाजकार्यासाठी पूर्ण संमती दिली आणि पहिल्याप्रथम मला वाडीमध्ये महिला मंडळ अध्यक्ष माझ्या घरच्यांच्या संमतीने, त्यांच्या विचाराने, कार्यकर्त्यांनी महिला मंडळ अध्यक्ष केलं. अध्यक्षपद भूषवत असताना गावामध्ये ग्रामपंचायत मध्ये ज्या ग्रामसभा होतात, 26 जानेवारी होती, इकडे मी प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहिले आणि लोकांच्या निदर्शनात आल्यानंतर मला 2000 साली एक महिला सरपंच अशी सीट लागली आणि मागासवर्गीय असल्यामुळं मला तिथे चान्स मिळाला. सगळ्यांच्या सहकार्याने मी सरपंच झाले. सरपंच होऊन मला <clears throat> पुढे अनेक कमिट्यांवरती काम करायला संधी मिळाली. त्या माध्यमातून आरोग्य केंद्र फणसू या समितीवरती मी एक संचालक म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मला दाभीळ पांगारी विकास सोसायटी इथे मला सभासद मी झाले. त्याच्यानंतर मला व्हाईस चेअरमन म्हणून काम करायला संधी मिळाली. त्यानंतर रमाबाई महिला बचत गट हे मी 2000 सालापासूनच जेव्हा सरपंच झाले तिथपासून मी चालवायला घेतलं आणि आत्तापर्यंत काम ते माझं चालूच आहे. हे करत असताना मला अजून बरेच काही पुढचे कामं मिळाली. ती कामं अशी की ही कामं करत असताना मला एक सहकार्याची संधी मिळाली. dapoli खरेदी विक्री संघ इथे मी डायरेक्टर म्हणून काम करते. हे काम करत असताना आत्तासुद्धा मी ग्रामपंचायत सदस्य आहेच आणि कामं करता करता मला अहिल्यादेवी होळकर हा पुरस्कार 2023-25ला मिळाला. तो पुरस्कार मिळत असताना अशीच माझी कामं पुढं महिलांकडे वळली. महिलांना <clears throat> अनेक गोष्टीच्या अडचणी असायच्या, विधवा महिला असायच्या आणि आहेत, तर त्यांना पेन्शनीची कामं, कोणाच्या उत्पन्नाचे दाखले, कोणाचे जातीचे दाखले असे मी काढत काढत आत्तापर्यंत ही सगळं कामं करते. आणि ह्या वेळेला हे काम करत असताना मला माझी मैत्रीण रेश्मा जाधव हिची मैत्रीण सुवर्णा, हिची बहीण सुवर्णा महाडिक ही मला dapoli येथे मिळाली आणि मला RCMची माहिती दिली. ही RCMची माहिती देत असताना ती माझ्या घरी फैमिता मॅडमना घेऊन आली, मला माहिती दिली आणि मी गेले 1.5 वर्ष RCMचं काम करते. सगळी कामं करत असताना एक मला kokan maharashtra रिपब्लिकन संस्था या संस्थेमार्फत मला महामाता रमाबाईची लेक हा पुरस्कार 7 Feb 2025 या रोजी माझा पुरस्कार करण्यात आला. आणि पुरस्कार करत असताना आज मी RCMचं काम करते आणि ह्या कार्यक्रम काम करत असताना आज माझ्या घरी रटाटे सर आणि आपले नंदलाल प्रजापती सर हे उपस्थित राहिले आणि मला ह्या गोष्टीचा सुद्धा खूप एक अभिमान आहे. समाजसेवेचं काम करत असताना RCM कंपनीचं मी देखील काम करते, परंतु हे काम करत असताना देखील खरोखर माणसांना कुठली ह्या गोष्टीची गरज आहे तर ह्या कंपनीमध्ये जो उतरेल आणि ज्याला माहिती मिळेल तर ह्या कंपनीचं काम करावं आणि आपल्याला चांगले आरोग्य लाभेल आणि आपली तब्येत सांभाळेल अशी मी एक सगळ्यांना ग्वाही देते आणि एवढी माझी ओळख.
पुरी करते. नमस्कार.
मॅडम, RCM बिझनेसचे तुम्ही प्रोडक्ट वापरताय, त्याच्यातला एक असा प्रोडक्ट कोणता की जे तुम्हाला खूप आवडलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला आलेला आहे?
एक गामा गोळी आपल्या तब्येतीसाठी चांगली आहे आणि जे तेल आपण घरी गोडे तेल जे वापरतो ह्या तेलापासून आणि मिठापासून बराचसा मला स्वतःला पहिल्यांदा फायदा झालेला आहे. माझ्या घरी मी हे RCMचं काम करत असताना पहिल्या प्रथम मी यूज केलं स्वतः. आम्ही दोन्ही पती पत्नीनी आज गामा गोळी घेतोय, आमची तब्येत तंदुरुस्त आहे आणि माझ्या नातलगांना, गावातील महिलांना, बचत गटांना ही संपूर्ण माहिती देते आणि अगदी आम्हाला चांगल्या तऱ्हेने याचा रिझल्ट आहे. गावातील लोकंसुद्धा हे काम करायला उत्सुक आहेत.
सर, तुम्ही आज जे प्रोडक्ट वापरतात आपले RCMचे, तर तुम्हाला कोणता प्रोडक्ट खास त्याच्यामध्ये वाटतो आणि तुमच्या तब्येतीसाठी कोणता रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट आहे?
तसं जर बघायला गेला तर गामा गोळीने मला बराचसा तब्येतीवरती खूप चांगला रिझल्ट मिळाला आणि त्याच्यात एक ऑइल, हर्बल ऑइल म्हणून आहे, त्याच्याने देखील माझ्या केसांवरती किंवा डोक्यामध्ये जो कुंडा होतो, केस भुरकट असतात, त्याच्याने स्मूथ केस झाले, तर तो एक प्रोडक्ट्स मी अगदी समोरच्या व्यक्तीला सांगून तो बराचसा प्रोडक्ट्स माझ्यापासून जातो.
ओके. तर मित्रांनो, हे होते गौतम नेवरेकर सर, dapoli दाभीळ गावामधील एक सुशिक्षित चांगले व्यक्ती. त्यांच्या त्यांच्या मिसेस आहेत reshma nevrekar मॅडम. हां, तर मॅडम, सर, तुम्ही आजची जी आपली इथे मीटिंग अरेंज झाली आपली RCM बिझनेसची, ती मीटिंग तुम्हाला कशी वाटली?
खूप तसे बऱ्याचशा लोकांना मी कॉन्टॅक्ट केलेलं होतं, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. पण जेवढे जे आले त्यांना हे प्रोडक्टची माहिती दिल्यानंतर ते चांगले तयारी झाले आणि ते आपल्यात जॉईन व्हायला तयार आहेत.
म्हणजे अशा होम मीटिंग होणं गरजेचं आहे.
हो हो, या ठिकाणी जर एक दोन मिटिंग झाल्या तर अजून त्याच्यामध्ये प्रगती होईल असं आम्हाला दिसून येते.
ओके. तर मित्रांनो, हे होते गौतम नेवरेकर सर आणि ह्या reshma nevrekar मॅडम. आज आपण ह्या गावामध्ये येऊन एक व्हिजिट इथे दिलेली आहे आणि चांगलं त्यांनी ते सहभाग दाखवला, चांगला योगदान दिलं आजच्या प्रोग्रामसाठी आणि खूप खरोखर दोघांची जोडी खूप छान आहे आणि येणाऱ्या वेळेमध्ये मोठं काम आपल्या इथे करायचं आहे. तर आपल्यासोबत आहे नंदाजी प्रजापती.
ये यूपी से है लेकिन kokan में गए 20 साल से यहाँ पे है. हमारे बंदे kokan से मुंबई में जाते हैं जॉब करने के लिए, लेकिन एक ऐसा बंदा है जो यूपी से यहाँ पे आके बिजनेस कर रहे हैं, तो उनसे कुछ बातें जानेंगे सर और मैडम के बारे में और उनको कैसा लगा आज का प्रोग्राम.
साथियों नमस्कार। <clears throat> मैं नंदलाल प्रजापति RCM business में राजनीति चिबर हूँ और हमारे गुरुदेव रटाटे सर, इनके माध्यम से हम लोग आज हमारी ताई नेवरेकर मैडम के यहाँ हम लोग आए। इन्होंने मेरे को रिक्वेस्ट किया था कि आप लोग हमारे यहाँ आइए, तो आए। हम लोगों का खूब अच्छा स्वागत यहाँ पे हुआ और यहाँ पे आने के बाद हमें एक अच्छा ऐसा अनुभव हुआ, एक अच्छा फीलिंग हुई कि मतलब मैं बाहर का होने के साथ साथ भी लोग हमें इज्जत देते हैं, मान सम्मान देते हैं। तो मैं ऐसे व्यक्ति के लिए हम लोगों ने क्या ठाना है कि कम से कम इनके घर में हम लोगों की वजह से 50,000, 60,000, 1 लाख, 2 लाख महीना आएगा, तभी हम समझेंगे कि हमारी ज़िंदगी सार्थक हुई। और यह मैं प्रण लेता हूँ कि हम लोग इनका दिन रात जब बुलाएंगे जब हम लोग इनका सपोर्ट करेंगे। और जय RCM.
Thank you Nandlalji, thank you.
Jai RCM.
तर मित्रांनो, हे होते आपले नंदलालजी सर. आपण असंच पुढच्या एका व्हिडिओमध्ये मिळणार आहोत आणि सरांची मॅडमची व्हिडिओ हे लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळेल. तर सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, sunil ratate या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पुन्हा भेटूया. Thank you, धन्यवाद.